नारदादियोगिवृन्दवन्दितं दिगम्बरं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. भानुकोटिभास्वरं भवाब्धितारकं परं नीलकण्ठमीप्सितार्थदायकं त्रिलोचनं कालकालमम्बु.
श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, स्वागत आहे तुमचं Swami Deva Sevekri या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर आपण आपल्या चॅनलवरती स्वामींचे भक्तांना आलेले अनुभव शेअर करत असतो. तसाच आज आपल्या एका स्वामी सेवेकऱ्याचा अनुभव मी त्यांच्या शब्दात तुमच्यापर्यंत पोहोचवते. काळावर मात करण्यासाठी पाठीशी उभी गुरुमाऊली. मी श्री स्वामी समर्थ सेवा मार्गात येऊन आजच्या तारखेला चार वर्ष झाली. ही चार वर्ष मी ग्राम व नागरी अभियानाच्या अंतर्गत बऱ्याच विभागात सेवा करतो. प्रश्नोत्तर तसेच सोळा विभागाचे सक्षमीकरण असे साधारण कोकण विभागात परमपूज्य गुरुमाऊलींच्या आशीर्वादाने सेवा कार्य करतो. त्यासाठी महाराष्ट्रभर माझ्या दुचाकीने प्रवास करतो. तर ते दादा सांगतात की दुचाकीने निघून श्री गुरुपीठातून मी श्री दत्त जयंतीचे नाम सप्ताहातील पाचव्या दिवशी सायंकाळी सात वाजेच्या सुमारास दिंडोरी दरबारात पोहोचलो. परमपूज्य गुरुमाऊली दरबारात आसनावर विराजमान होते. मी परमपूज्य गुरुमाऊलींना मुजरा केला. त्यांनी मला मार्गदर्शन करण्याची आज्ञा केली. त्याप्रमाणे मी केले. परमपूज्य गुरुमाऊलींनी मला प्रसाद घ्यायला सांगितला. त्यानुसार मी प्रसाद घेण्यास बसलो. तितक्यात गुरुमाऊली माझ्यासमोर येऊन उभे राहिले. माझे प्रसाद घेणे होईपर्यंत तिथेच थांबले. नंतर मला म्हणाले, आता घरी निघणार ना? मला हाताने मोटरसायकल नाही का? असे खुणेनेच विचारले. मी हो म्हटलो. अलिबागला आता घरीच जातो आहे. परमपूज्य गुरुमाऊली म्हणाले, थंडी फार आहे, स्वेटर, कानटोपी, हातमोजे आहेत का? मी नाही असे सांगितले. त्यानंतर माऊलींनी आपल्या कक्षात गेले व मला ते स्वतः परिधान करतात असे जॅकेट व हातमोजे दिले व अलिबागला निघण्यास आज्ञा दिली. मी गाडीजवळ आलो. हातात माऊलींनी दिलेले हातमोजे व जॅकेट होते.
मनात एक विचार आला, गुरुवर्यांच्या ह्या वस्तू आपण कशा घालाव्यात, त्यापेक्षा घरी पूजेत ठेवून पूजन करावे का? परत विचार आला, माऊलींनी थंडी आहे म्हणून दिले आहेत. मग गुरुआज्ञा समजून अंगात घातले व प्रवास सुरू केला. साधारण पंधरा ते वीस मिनिटं प्रवास झाला असेल. मागून एक भरधाव वेगाने ट्रक आला व त्या ट्रकने माझ्या गाडीला उडविले. एक क्षण मला काही सुचले नाही. सात ते आठ फूट लांब उडालो. गाडी एका बाजूला, मी एका बाजूला, तर माझी बॅग एका बाजूला, असा दगडावर मी पडलो. दोनच मिनिटात माझे डोळे उघडले. मला सर्व दिसत होते, व्यवस्थित कळत होते. मागून आलेल्या गाड्या थांबलेल्या होत्या, लोक जमा झालेली होती. मी स्वतःच उठलो. माझी गाडी कुठे आहे मी विचारू लागलो. गाडीच्या हेडलाईटचा चुरा झालेला होता. गाडीची डिक्की फुटली होती, पण गाडीला किक मारताच गाडी मात्र सुरू झाली. त्यामुळे मला आता बरे वाटते आहे असे सर्वांना सांगून मी पुढील प्रवासाला निघालो. मात्र डाव्या हाताचे मनगट खूप दुखत होते. दोन बोटांची हालचाल होत होती. छातीला उजव्या बाजूला मुक्कामार लागत होता. जरा पुढे जाऊन शरीरावर कुठे काही लागले नाही ना म्हणून बघितले तर इतका मोठा अपघात असूनही साधे खरचटलेही नाही आणि रक्ताचा थेंब देखील नव्हता. फक्त डाव्या हातावर जोर पडल्याने डावा हात फ्रॅक्चर आहे असे मला जाणवत होते. तसाच पत्नीला फोन केला व झालेली घटना सांगितली. ती घाबरून रडायला लागली व ती मला म्हणू लागली की तुम्ही की तुम्हाला इतके लागले आहे तर तुम्ही गाडीने कशाला येता? मी तिला सांगितले की मी बरा आहे व प्रवासात दर एक तासाने तुला फोन करत राहील असे सांगून परत प्रवास सुरू केला. साधारण दिंडोरी ते डोंबिवली असा प्रवास करीत मी पोहोचलो, पण हात जास्तच प्रमाणात दुखू लागला होता म्हणून तेथील मित्राला मदतीला घेऊन अलिबाग गाठले. पत्नीलाही दवाखान्यातच बोलवून घेतले होते. डॉक्टरांनी सर्व तपासण्या करून हाताला प्लास्टर बांधले व मला घरी जाण्याची परवानगी दिली. परमपूज्य गुरुमाऊलींनी दिलेल्या कवचरूपी जॅकेटमुळे मला जीवनदान मिळाले. तर स्वामी भक्तांनो, गुरुमाऊली दुसरे तिसरे कोणी नसून आपले स्वामी समर्थ आहेत. स्वामी समर्थांचेच रूप आहेत. किती मोठ्या संकटातून माऊलींनी त्या भक्ताला वाचवले. तर मित्रांनो, तुमचेही असे काही अनुभव असतील तर शेअर करा माझ्या जीमेल I डीवर किंवा कमेंट बॉक्समध्येही तुम्ही शेअर करू शकतात. तर हा अनुभव कसा वाटला जर शेवटपर्यंत हा अनुभव ऐकला असेल तर कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला मात्र विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.